श्री स्वामी समर्थ सेवा मार्गातील अत्यंत महत्त्वाचा आणि नित्यसेवेचा भाग असलेल्या श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाबद्दल सविस्तर आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत परायण. श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ श्री स्वामी समर्थ महाराजांच्या लीला, कार्य, उपदेश आणि चमत्कारांवर आधारित आहे. हा ग्रंथ सद्गुरू मोरेदादा दिंडोरी प्रणित सेवा मार्गाचे संस्थापक यांच्या प्रेरणेने श्री विनायक अण्णा दिगंबर खेडेकर, जे मोरेदादांचे परमभक्त होते, यांनी लिहिला आहे. एक. ग्रंथाचे स्वरूप आणि महत्त्व. अध्याय संख्या. या ग्रंथात एकूण एकवीस अध्याय आहेत. सार. यामध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र, त्यांचे अक्कलकोटमधील वास्तव्य, त्यांनी भक्तांना दिलेले मार्गदर्शन आणि त्यांच्या अद्भुत लीलांचे वर्णन आहे. महत्त्व. हा ग्रंथ म्हणजे भक्तांसाठी एक कामधेनू आहे असे मानले जाते. या ग्रंथाचे प्रामाणिकपणे आणि श्रद्धेने पठण केल्यास भक्तांच्या जीवनातील अनेक समस्या, अडचणी दूर होतात आणि त्यांना मानसिक शांती, आत्मविश्वास व सकारात्मकता प्राप्त होते. दोन. पारायणाची पद्धत. पारायणाची पद्धत. नित्यसेवेमध्ये या ग्रंथाचे पठण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. अ. नित्य पारायण पद्धत, डेली रीडिंग. तुम्ही रोजच्या नित्यसेवेत खालीलप्रमाणे पठण करू शकता. रोज तीन अध्याय. दररोज सकाळी किंवा सायंकाळी निश्चित केलेल्या वेळेत तीन अध्यायांचे पठण करावे. सात दिवसांत एक पारायण. या पद्धतीने सात दिवसांत तीन गुणिले सात बरोबर एकवीस संपूर्ण ग्रंथाचे एक पारायण पूर्ण वाचन पूर्ण होते. क्रम. पारायण पूर्ण झाल्यावर पुन्हा पहिल्या अध्यायापासून पठणास सुरुवात करावी. ब. संकल्पित पारायण पद्धत, वाउज अँड कमिटमेंट्स. एखादी विशिष्ट इच्छा किंवा मोठे संकट दूर करण्यासाठी भक्त संकल्प करून पारायण करतात. तीन दिवसीय पारायण. काही भक्त एका दिवसात सात अध्याय वाचून तीन दिवसांत संपूर्ण पारायण करतात. एक दिवसीय पारायण. विशेष प्रसंगी किंवा शक्य असल्यास एका दिवसात संपूर्ण एकवीस अध्यायांचे पठण केले जाते. अखंड पारायण. काही भक्त मोठे संकल्प पूर्ण करण्यासाठी सलग एकवीस, एक्कावन्न किंवा एकशे आठ पारायणांचे संकल्प करतात. तीन. पठणाचे नियम, रूल्स फॉर रीडिंग. शुचिर्भूतता, प्युरिटी. पठण करण्यापूर्वी स्नान करून किंवा हात पाय स्वच्छ धुवून स्वच्छ वस्त्रांवर बसावे. स्थान शांत, स्वच्छ आणि पूजेसाठी निश्चित केलेल्या ठिकाणी बसावे. दीप आणि ध्यान. स्वामींच्या मूर्ती, फोटोसमोर दिवा लावावा आणि पठण सुरू करण्यापूर्वी स्वामींचे शांतपणे ध्यान करावे. उच्चार. पठण करताना शब्द स्पष्ट आणि शांतपणे उच्चारावेत. मनात कोणताही नकारात्मक विचार नसावा. खंड. पठण सुरू असताना मध्ये उठू नये किंवा बोलू नये. अपरिहार्य कारण असल्यास पठण थांबवावे आणि पुन्हा सुरुवात करण्यापूर्वी श्री स्वामी समर्थ नामस्मरण करून मग पुढे सुरू करावे. निष्कर्ष. श्री स्वामी चरित्र सारामृत हा केवळ एक ग्रंथ नाही, तर तो स्वामी भक्तांसाठी साक्षात स्वामींचा उपदेश आहे. याचे नियमित पठण केल्याने प्रपंच आणि परमार्थ दोन्ही मार्गात प्रगती होते.